मित्रांनो स्वागत आहे माझ्या युट्यूब दोन इथं आपण काहीतरी नवीन बनवूया तर हे बीट चांगलं मी घेऊन स्वच्छ कापून घेणार आहे तर मी इथं मस्त हे कापून घेतलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आपण ग्राइंड करून घेऊयात तर हे मस्त बारीक झालेलं आहे त्याचं मी एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतलेला आहे तर मी इथं एक रात घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी एक वाटी धवाचं पीठ घेत आहे त्याच्यामध्ये थोडं मी मीठ टाकत आहे आणि एक मोठा चम्मच तेल टाकत आहे आणि थोडे किरे घेत आहे हे बाईक केलेलं हे सगळं मिक्स करून घेत आहे तर हे आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपण चपातीचं पीठ कसं कणिक भिजवता तसं हे पण म्हणून घ्यायचं आहे तर हे कणिक आपलं हे कणि आपल्याला आता पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे तर आपल्या ह्या कणिकला पाच ते दहा मिनटं झालेलं आहे बघू शकता खूप छान मऊ झालेलं आहे पीठ तर आपल्याला हे आता लाटून घ्यायचं आहे जसं आपण परोठा बनवतो त्या कराठ्याला आपण बनवून घ्यायचं आहे तर हे लाटून झालेलं आहे तर आपला इथं तवा पण गरम झालेला आहे तर मी इथं तूप लावत आहे तुम्हाला तुम्ही बटर सुद्धा वापरू शकतात